बघा मानोरा मंचुरियन भजे काढत आहे. हे आहे मंचुरियन भजे, आहे ना गणेशजी? हा.
हॅलो फ्रेंड्स, तर या व्यवसायात मला खर्च किती आला आणि एवढं मोठं सामान आम्ही कुठं ठेवतं, काय ठेवतं याविषयी व्हिडिओ. आणि काही लोक मला भरपूर हसत आहे की हा किती दिवस व्यवसाय चालणार आहे, तर त्यांना मला सांगायचं आहे मला आता व्यवसायच करायचा आहे. तुम्ही किती तुम्ही मला हसताय ना तर हसा, परंतु जिथं कष्ट करण्याची तयारी असते ना तर तिथं सक्सेस किंवा यश मला मिळणारच आहे. हळूहळू मिळणार आहे पण यश मिळणार आहे. आणि जे लोक या व्यवसायाला हसतात ना तोच व्यवसाय मी मोठा करून दाखवला.
आपलं शॉप आता झालेलं आहे बंद. नमस्कार करून आले गणेशजी. आणि हे भांडं घ्यायचं आहे आपल्याला घरी. हा चप्पल निघते वा गणेशजी तुमची. आणि आता आपल्याला जायचं आहे घरी. बरंच झालं गाडी आहे नाही तर.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.
आप्पाले घ्या जरासं, गिऱ्हाईक येऊन आले म्हणून आपण
आप्पा भजे खाऊ राहिले. हा का मिरच्या का मिरच्या आणू का?
पाहिले.
नाही, ते चटणी आपल्याला आहे ना. मिरच्या घालू का? चटणी आहे आपल्याला. मिरच्या घालू का मिरच्या?
हा जमले ना?
हा, होऊ दे लाल.
हो, लाल होऊ देतो पण आले ना असेच मंचुरियन काय लागतं पटपट.
हे इडली गरम करावं लागते का?
हा तिकडून घेऊन द्या जराशी. बस बंद करा.
तर बघू शकता कालपासून एवढा त्रास होत आहे ना की खूपच. आणि आता मी आली, आईनं स्वयंपाक करून ठेवला होता, तर आता मी जेवते एक पोळी आणि एवढंच घेतलेलं आहे. जेवण पण नाही जात आहे तिथं तेलकट तेलकट तळल्यामुळे. आणि इथं मुगाची डाळ पुन्हा भिजू घातलेली आहे. गणेशजीचा कॉल आला होता की बाबा म्हणजे मुंगा मूग भजे संप मुगाच्या डाळीची जी पेस्ट होती ना मूग भज्यांसाठी ती संपलेली आहे. तर आता इथं हे टाकलेलं आहे. आणि हे लस्सीचे जे डबे वगैरे होते हे तिथून परत आणले, वॉश करून ठेवले. आता स्वराजचं तर जेवण झालेलं आहे, आता मी जेवण करून घेते सगळ्यात अगोदर. हो ना बेटू? आता सॉरी. तर चला फ्रेंड्स, आता संध्याकाळ झालेली आहे. मी चहा वगैरे घेतला, डोकं दुखत होतं, थोडासा आराम केला. आणि बघू शकता आता पाच वाजलेले आहेत आणि मी जात आहे शॉपला, कारण संध्याकाळचं कसं विक्री वगैरे छान होते, त्याच्यामुळे आता संध्याकाळी भजे वगैरे तळायला मी जात आहे शॉपला. तर चला, स्वराज गेलेला आहे बहुतेक खाली, चाबी राहिली गाडीची.
अच्छा, चलो गाडी आहे त्याच्यामुळे कसं भरपूर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, म्हणजे लवकर जाणं येणं होते. तर भरपूर लोक मला हसत आहे की किती व्यवसाय बदलते, किती व्यवसाय बदलतात. तर त्यांना मला सांगायचं आहे, तुम्हाला किती हसायचं आहे मला, तुम्ही हसू शकता, कारण दात ओठ तुमचे आहे, मी तुम्हाला काहीच म्हणू शकत नाही. आणि हसणाऱ्याचेच दात दिसत असतात. आणि राहिला हा व्यवसाय मी किती दिवस चालवणार, तर मला जोपर्यंत माझ्या हातापायात हातापायात ताकद आहे तोपर्यंत तर मी हा व्यवसाय करणारच आहे. तर संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे उरकून स्वराजला झोपी घातलं, मी सर्व भांडी वगैरे घासली. आणि आयुष्यपत सांगते की काल दिवसभर माझी एवढी म्हणजे एवढी हे झाले ना की अक्षरशः माझे हात दुखत आहेत, म्हणजे तळण वगैरे काढू काढू. आणि काही मला बदल माझ्या मैत्रिणीने सांगितलेले आहेत, ते मी बदल लवकरच करणार आहे.
बघा मानोरा मंचुरियन भजे काढत आहे. हे आहे मंचुरियन भजे, आहे ना गणेशजी? हा बरोबर काढ जा.
काही ताईंनी मला सांगितलेलं आहे की इडलीमध्ये इडलीच्या साच्यामध्ये कॉटनचे कपडे ठेवतो. ताई मी लवकरच ते कपडे ठेवणार. अजून तेल ब्रशने लावतो, मी ब्रश वगैरे सर्व आणलेलं आहे, पण एवढी घाई झाली होती ना ताई की काही कळतच नव्हतं. आणि त्याच्यानंतर आता इथं संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी शेवटी एक कस्टमर आला होता, तर गणेशजीने त्यांना मंचुरियन भजे वगैरे तळून दिले.
त्या पन्नीतच आहे ना, त्या या निळ्या बकेट
आणि मंचुरियन भजे वगैरे तळल्यानंतर आज साधारणतः एक तास आम्हाला ना शॉप बंद करायला लागतं.
हे निळ्या बकेटीत निरम्याचंच पाणी आहे.
तर इथं सर्व जी भांडी वगैरे होती ना ती भांडी वगैरे सर्व आम्ही काढून घेतलेली आहे. आणि आम्ही दोघांनी ठरवलं होतं की आता व्यवसाय जर दोघांचा आहे तर सार दोघांना पण सारखीच मेहनत करावी लागणार. असं नाही मी जास्त करतो किंवा तू कमी करतो किंवा मी जास्त करीन तू कमी कर, असं म्हणताच येत नाही व्यवसायात. आणि जे लोक मला हसत आहेत ते खुशाल हसा. आणि हा व्यवसाय मी कंटिन्यू करणार आहे. आणि सीजनेबल व्यवसाय आहे माझा. समजा आता पावसाळ्यात हिवाळ्यात नाश्ता सेंटर, आणि जेव्हा उन्हाळा लागणार आहे ना तेव्हा मी लस्सी लस्सी सेंटर लावणार आहे. आणि व्यवसाय हा असा आहे ना की तो कधी यशस्वी होणार किंवा मोठा होणार हे सांगता येत नसते. कित्येक लोक हातगाडीवर ठेल्यावर व्यवसाय करतात, बघा आज ते कुठच्या कुठं आहे. होऊ शकते माझं पण नशीब एक दिवस अशीच कलटी घेणार आणि मी सुद्धा मोठी व्यावसायिक होऊनच दाखवणार. फक्त स्वामींचा आशीर्वाद आणि तुमच्यासारख्या चांगल्या लोकांचा आशीर्वाद असू द्या. तर इथं सर्व म्हणजे स्वराजला मी झोपून वगैरे आलेली आहे, कारण त्याची सकाळी शाळा आहे आणि स्वराज तर तुम्हाला माहिती आहे हॉस्टेलला आहे म्हणून. तर आता इथं मी आलेली आहे आणि आल्यानंतर गणेशजीने एक कस्टमरांना मंचुरियन भजे वगैरे दिले आणि हे सर्व जे भांडे होते ना ते सर्व काढलेले आहेत आणि मी ते घासून ठेवलेले आहेत.
हॅलो फ्रेंड्स, तर आज आमचा पहिला दिवस होता माहिती आहे का नाश्ता सेंटरचा. हे बघा एवढं करावं लागते, बघू शकता एवढं. आता हे सर्व मटेरियल याच्यात ठेवून दिलेलं आहे. हे आपला आईस डबा जो आधी होता तो माहिती आहे तुम्हाला. बघा
बॅटरी घ्यायला लागते कधी?
बॅटरी हे थैलीत टाका ना, थैली आहे ना. तर आता आपलं शॉप बंद झालेलं आहे. हे खुर्च्या वगैरे राहिलेल्या आहेत ठेवायच्या आणि हे भांडे घरी घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघितलं असेल की एवढीचं सामान तुम्हाला दिसत आहे, पण हे तीस चाळीस हजाराचं साधारणतः सामान आहे. तर हे सर्व सामान आम्ही स्वच्छ भांडे घासून वगैरे ठेवलेली आहेत, कारण सकाळी आल्याबरोबर चहा वगैरे करावा लागतो, त्याच्यामुळे सकाळी एवढं होत नाही हँडल, म्हणून रात्रीचंच मला जशी घरची भांडी वगैरे क्लीन करायची सवय आहे तशी मी शॉपवरची पण भांडी संध्याकाळीच क्लीन करून आणलेली आहे आणि माझ्या हाताने स्वच्छ घासून ठेवलेली आहेत आणि पुसून ठेवलेली आहेत. आणि ते भांडी सर्व आम्ही त्या म्हणजे हातगाडीमध्ये टाकून झाकून ठेवलेली आहे, जेणेकरून सकाळी आल्याबरोबर एक वेळा पाण्याने इसळली भांडी म्हणजे विसळून घेतली की लगेच आपलं नाश्ता सेंटरचे कामं चालू करायला तयार.
आपलं शॉप आता झालेलं आहे बंद. नमस्कार करून राहिले गणेशजी.
तर इथं आता सर्व आवरून झालेलं आहे, सर्व भांडे घासून झालेलं आहे, घरचा स्वयंपाक तयार आहे आणि जाम थकलो होतो.
आणि हे भांड घ्यायचं आहे आपल्याला घरी. अ चप्पल निघते वा गणेशजी तुमची.
म्हणजे मी तुम्हाला सांगते, पहिल्यांदा असं झालं की अंग टाकल्याबरोबर मी झोपली, नाहीतर असं होतं कित्येकदा की म्हणजे खाली झोपल्यानंतर पण लवकर झोप नाहीत आणि किती वेळ मी मोबाईल बघत राहते.
आणि आता आपल्याला जायचं आहे घरी. बरंच झालं गाडी आहे नाही तर. हॅलो फ्रेंड्स,
आम्ही आलो शॉपवरून, हे बघा डबे वगैरे घासून स्वच्छ ठेवून दिलेले आहे. इडली पात्राचे भांडे पण स्वच्छ घासून ठेवून दिलेले आहेत आणि इकडलं पण सर्व जेवण वगैरे करून सर्व क्लीन करून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आज आम्ही लय थकलेलो आहोत, तुम्हाला सांगतो. आज गणेशजी म्हणतात आजपासून आपली कष्टाची कमाई चालू झाली म्हणतात, हाय ना? हा,
हो.
आज पंचर झाले गणेशजी, एकदम पंचर झालेले आहे. मी पण चेहरा बघा किती काळा भोळ झाला, आधीच तर मी काळी आहो, बरोबर. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. उद्या मंगळवार, उद्या स्वराचा कॉल पण येणार आहे आणि खूप बरं वाटलं की आपण आपल्या व्यवसायात हे केलेलं आहे. आणि राहायला भरपूर लोक हसत होते मला कमेंट बॉक्समध्ये की बाबा एक झाला की दुसरा व्यवसाय करत राहते. तर मी आधी पण सांगितलं होतं की मी सीजनेबल करणार आहे, म्हणजे कसं सीझन सीझननुसार जर आपण केलं तर आपल्याला प्रॉफिट छान होतं. तर आधी उन्हाळा होता म्हणून मी लस्सी सेंटर लावलं होतं, आता हिवाळा आणि पा पावसाळा आणि हिवाळा आहे, त्याच्यामुळे कसं लोकांना गरम गरम मूंग भजी भरपूर आवडतात आणि आम्हाला स्कोप मूंग भजीमध्ये छान मिळाला म्हणून आता हे लावलेलं आहे. तर ओके, ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा, ज्यांना पुढील व्हिडिओ पाहायचे असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ना ज्यांना अजिबात आवडला नसेल त्यांनी डिसलाईक मारा. ओके, चला bye, thank you so much video पाहण्यासाठी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.